मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील या घडीची सर्वात मोठी घडामोड मित्रांनो समोर बघूया. महाराष्ट्राच्या राजकारणात पहिला आमदार उद्धव ठाकरेंच्या जवळ तर शिंदेचा पहिला आमदार अखेर फुटला. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरेंना दिला पाठिंबा. बघूया सविस्तर महत्वाची बातमी, नेमकं काय घडलंय. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे व्हायला पाहिजे होतं आता तेच घडू लागलं आहे. ज्याची वाट तब्बल संपूर्ण महाराष्ट्र गेली 3 वर्षे पाहत होता. महाराष्ट्राच्या मनात काय आहे तर महाराष्ट्राच्या मनामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंचे गेलेले आमदार पुन्हा परत यावे हेच महाराष्ट्राच्या मनात असल्याचं आपण कित्येक वेळा पाहिलंय. आणि मित्रांनो, त्याच वेळा त्याच प्रकारे आता सगळ्या गोष्टी घडताना दिसत आहेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सर्वात मोठा पाठिंबा तर शिंदेच्या शिवसेनेकडून आमदारांची मंत्र्यांची उद्धव ठाकरेंच्या दिशेने वाटचाल. नव्हे तर उद्धव ठाकरेंना दिला जोरदार पाठिंबा. ठाकरे एकनाथ शिंदेचं चुकलंच असे म्हणत या नेत्यांनी थेट थेट नाव घेत शिंदेवरती डागली. तो बघूया काय ती नेमकी महत्वाची आजच्या महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड. मित्रांनो, मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत मोठे बंड झाले. ते बंड भाजपद्वारे एकनाथ शिंदेंनी करून आणले. 21 जून 2022 हा दिवस उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकालातील सर्वात मोठा काळाकुट्ट दिवस. या दिवशी बऱ्याच मंत्र्यांनी आणि आमदारांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली आणि सुरत मार्गे गुवाहाटी गाठली. तिथे जाऊन शिंदेंना थेट पाठिंबा दिला. त्यानंतर मात्र महाराष्ट्रातील बहुतांश नेत्यांना जवळ करण्यास एकनाथ शिंदेंना मोठं यश आलं होतं. मित्रांनो, त्यानंतर उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा त्या आमदारांना मी वापस घेणार नाही अशी घोषणा केली होती. मात्र मित्रांनो, आता उद्धव ठाकरेंना या गुवाहाटीला गेलेल्या मंत्र्याने आणि आमदारांनी पाठिंबा दिला असून उद्धव ठाकरे हेच खरे असल्याचं म्हटलंय. नेमका कोण आहे तो आमदार, नेमका कोण आहे ते मंत्री, याची आपण सविस्तर अपडेट घेणारच आहोत मित्रांनो. परंतु आपण जर उद्धव ठाकरेंना मानणारे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्की खाली कमेंट करायला विसरू नका. उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा निष्ठावान कडवट शिवसैनिक किंवा UBT अशा प्रकारची आपण कमेंट करा. नंतरच आपण आपल्या मुद्द्याला शेवटी महत्वाच्या प्रश्नाला आणि उत्तराला हात घालणार आहोत. मित्रांनो, नक्कीच प्रतिक्रिया द्या. देशाच्या राजकारणामध्ये ज्याच्याकडे संपूर्ण लक्ष होतं, ज्या शिंदेगटातील आमदारांची पुन्हा घर वापसी होणार हे निश्चित होतं आणि आता तशाच प्रकारची गोष्ट सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात घडताना दिसते. आणि अजून किती आमदार किती मंत्री एकनाथ शिंदेच्या हातातून फुटणार हे आता येणारा काळच सांगेल. परंतु मित्रांनो, मोठी अपडेट म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा करून दाखवले. उद्धव ठाकरेंच्या दिशेने गेल्या गेल्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आमदार मंत्री आलेत. शिवसेनेचा इतिहास जर पाहिला गेला तर जे जे मंत्री जे जे आमदार गेले त्यांचं संपूर्ण राजकीय करिअर उद्ध्वस्त झाल्याचं आपण पाहिलंय. गेलेली 5 ते 10 वर्ष राजकीय करिअर बनवण्यात त्यांना गेली, त्यानंतरही त्यांचं राजकीय आयुष्य बर्बाद झाल्याचं आपण पाहिलंय.
त्याच्यावरच वाद ठेवून मित्रांनो, आपण बघतोय की महाराष्ट्रातील शिंदेसोबत गुवाहाटीला घेणारे मंत्री ते म्हणजे बच्चू कडू यांनी सर्वात मोठं वक्तव्य काल केलंय. बच्चू कडू यांनी मोठं वक्तव्य केलंय की एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली ते ठीक आहे, परंतु उद्धव ठाकरेंचा पक्ष आणि उद्धव ठाकरेंचा चिन्ह धनुष्यबाण हे घेऊन पळून जाणं हे एकनाथ शिंदेंना शोभलं नाहीये, हे खऱ्या लोकांचं वैशिष्ट्य नाहीये असे म्हणत एकनाथ शिंदेना त्यांनी म्हटलंय की तुम्ही उद्धव ठाकरेंचा पक्ष चिन्ह चोरलं हे कोणालाही आवडलं नाही, मला देखील आवडलं नाही. बच्चू कडू हे तेच आहेत की एकनाथ शिंदेच्या काळात मंत्री आमदार जवळ होते, एकनाथ शिंदेच्या सोबत गुवाहाटीला गेले होते, परंतु त्यांनी आता उद्धव ठाकरेंना पाठिंबा दिला. माझा संपूर्ण पाठिंबा उद्धव ठाकरेंना आहे. एकनाथ शिंदेंनी जी मोठी चूक केली ती चूकच होती असं म्हणण्यास बच्चू कडू मागे पुढे हरले नाहीत. बच्चू कडू आता महाराष्ट्र सरकारविरोधात मोठे आंदोलन उभारतात. बच्चू कडू तिकडे गेले, त्यांची आमदारकीही गेली, त्यांचं मंत्रिपदही गेलं, उद्धव ठाकरेंची साथही गेली, मात्र पुन्हा एकदा ते उद्धव ठाकरेंच्या दिशेने फिरून आलेत आणि त्यांना उद्धव ठाकरेंची आस आता लागली असून उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे आम्ही उभे राहणार असं त्यांनी मोठं वक्तव्य केले. मात्र एकनाथ शिंदेसोबत आता आम्ही कधी जाणार नाही, त्यांनी दगा दिला असल्याचा बच्चू कडू यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंनाही दगा दिला, उद्धव ठाकरेंच्याकडून त्यांनी पक्ष चिन्ह घेऊन गेले, आमदारांना घेऊन गेले, मंत्र्यांना घेऊन गेले. स्वतः सगळं निर्माण करावं लागतं तेव्हा कळतं की पक्ष काय, अशी जोरदार टीका बच्चू कडू यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर केली. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पहिला आमदार उद्धव ठाकरेंच्या दिशेने, शिंदेंना पहिला झटका देण्यास उद्धव ठाकरेंना मोठं यश आल्याचं चर्चा महाराष्ट्रामध्ये आहे. मित्रांनो, हीच होती महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड. बच्चू कडू पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या पाठिंब्याकडे. धन्यवाद. जय हिंद.